कोपरी परिसरामध्ये धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील हा उत्सव मोठ्या उत्साहात रंगला आहे. काल या ठिकाणी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये देवीचे स्वागत करण्यात आलं मिरवणुकीद्वारे. यावेळेस माजी महापौर श्री नरेश म्हस्के, आमदार श्री रवींद्र फाटक, आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देवीची प्राणप्रतिष्ठा देखील या ठिकाणी करण्यात आली. गेल्या काही वर्षांपासून भव्य दिव्य देखावे, त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम यामुळे हा उत्सव चांगला नावारूपाला आलेला आहे आणि दररोज मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी भाविक इथे एकत्र येतात. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.